तर साहेबांनी, राजकुमार ढवळे साहेबांनी जर आम्हाला असंच मार्गदर्शन करत राहिलं तर आम्ही 5 एकराचं 50 एकर सुद्धा करायला अडचण नाही. माझे नाव श्रीकांत तुकाराम पाटील, तालुका कवठेमंकाळ, जिल्हा सांगली. माझं क्षेत्र आहे 5 एकर. गेले 10 ते 15 वर्ष झालं आमचा द्राक्षाचा व्यवसाय आहे. गेल्या कोरोनाच्या काळात माझे चुलते पांडुरंग आबा पाटील हे कोरोनात एक्सपायर झाले. त्यानंतर खूप त्रास व्हायला. त्यानंतर मी ह्या क्षेत्रात शिरलो. मला आवड होती बागाची जास्त, त्यामुळे मी जेणेकरून होतो होईल तेवढं मी बागेत लक्ष दिलं. आणि गेले 5 वर्ष झाले राजकुमार ढवळे साहेब हे आपल्याला मार्गदर्शन करत आहेत. त्यांनी गेले 5 वर्षात एकही दिवस म्हणजे कुठलेही वर्ष वाया न घालवता प्रत्येक वर्षी न चुकता एक्सपोर्ट क्वालिटीचा माल बनवून ते स्वतःच हार्वेस्टिंग करतात. आणि माझा व्यवसाय आहे किराणा, होलसेल किराणा दुकान आहे. ते बघत बघत हा व्यवसाय मी बघतोय. तसं जर झालं तर साहेबांनी, राजकुमार ढवळे साहेबांनी जर आम्हाला असंच मार्गदर्शन करत राहिलं तर आम्ही 5 एकराचं 50 एकर सुद्धा करायला अडचण नाही. आणि आता ऑलरेडी माझा हा 16+ माल आहे आणि आम्ही हा पहिल्या स्प्रेला आयऱ्याचा वापर केलेला आहे. आणि त्यानंतर दावणी, बुरी, करप्या किंवा मिलीबॅगवर शिओलॉजी हा प्रोडक्ट एक आयडियलचा खूप छान आहे. त्याचाही वापर आम्ही संध्याकाळच्या वेळेत केलेला आहे. त्यामुळं आमच्या भागात करप्या, दावणी, बुरी ही बघायला सुद्धा मिळणार नाही. त्यातून आता बघायला गेलं तर माझा व्यवसाय करत करत हा एवढं म्हणजे जोरात माल आणला, तयार केलेला आहे मी, की कमीत कमी 100 रुपयाच्या किलोच्या खाली सुद्धा जाऊ शकत नाही, एवढा जोरात प्लॉट आहे माझा हा. आणि महत्त्वाचं म्हणजे आमचं एकत्र कुटुंब आहे, 20-22 माणसाचं कुटुंब आहे. त्यात मला भावांची आणि वडिलांची खूप साथ आहे. राजकुमार ढवळे साहेबांचे असंच सहकार्य, साथ आणि मार्गदर्शन असंच राहो, इथून पुढेही आम्हाला असंच पाठीशी हात राहावं, हेच साहेबाचा आभार मानतो.